नमस्कार मित्रांनो, मराठी स्पर्धा जगत या चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण विभक्ती आणि विभक्ती प्रत्यय आणि त्यांचे प्रकार अभ्यासत आहोत. हा घटक अतिशय महत्त्वाचा आहे मराठी व्याकरणातील, कारण यावर किमान एक तरी प्रश्न प्रत्येक परीक्षेमध्ये विचारला जातोच. तेव्हा हा भाग आपण नीट व्यवस्थित समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर सुरुवातीला आपण विभक्ती म्हणजे काय हे समजून घेऊया. तर पहा, याची व्याख्या ही अशी केली जाते की वाक्यातील नाम किंवा सर्वनाम यांचा क्रियापद तसेच इतर शब्दांशी, इतर शब्दांशी म्हणजे वाक्यातील इतर शब्दांशी येणारा संबंध ज्या विकारांनी दाखवला जातो त्यास विभक्ती असे म्हणतात. तर याची ढोबळमानाने जर व्याख्या आपल्याला करायची झाली सोप्या सोप्या पद्धतीने, तर आपल्याला सरळ सरळ सांगता येतं की वाक्यामध्ये जे नाम किंवा सर्वनाम आहे त्याचा इतर शब्दांशी जो संबंध येतो तो ज्या विकारांनी दाखवला जातो त्यालाच विभक्ती असे म्हणतात. ठीक आहे. मग विकार म्हणजे काय? तर विकार म्हणजे बदल. शब्दाच्या रूपामध्ये करण्यात आलेला बदल यालाच काय म्हणतात? विकार असे म्हणतात. हा बदल दोन प्रकारे होत असतो. पहिले, शब्दाचे सामान्य रूप केले जाते. काय केले जाते? शब्दाच्या रूपामध्ये बदल करून त्याला सामान्य रूपामध्ये रूपांतरित केलं जातं आणि नंतर, ठीक आहे, आणि नंतर काय केलं जातं? त्याला प्रत्यय जोडला जातो. तर हा जो प्रत्यय आहे तोच काय आहे? विभक्ती प्रत्यय होय. हे समजण्यासाठी आपण इथे एक उदाहरण घेऊया. बघा, उदाहरण म्हणून आपण वाक्य घेतलेलं आहे, रामाने शिपायाला बोलावले. आता हे वाक्य का आहे? कारण यातून आपल्याला योग्य असा अर्थबोध होतो. काय होतो? अर्थबोध होतो. कारण या वाक्यातून नेमकं म्हणायचं काय आपल्याला सरळ सरळ समजतं. आता या शब्दातील आपण जर मूळ शब्द घेतली, राम, शिपाई आणि बोल, हे मूळ शब्द जर आपण एकत्रित करून बोललो तर आपल्याला अर्थबोध होईल का? तर होणार नाही. का होणार नाही? कारण या शब्दांचा जो परस्पर संबंध आहे तो आपल्याला समजून येत नाही. म्हणजे नेमकं इथं बोलायचं काय आहे, म्हणायचं काय आहे ते आपल्याला कळत नाही. म्हणून ही तीन शब्द एकत्र करून बोलली म्हणजे ते अर्थपूर्ण वाक्य होतं का? तर होत नाही. मग याच्या रूपामध्ये आपल्याला काय करावा लागतो? बदल करावा लागतो आणि त्याचा प्राथमिक जो बदल असतो त्यालाच काय म्हणतात? सामान्य रूप असे म्हणतात. काय म्हणतात? सामान्य रूप. मग ह्यांची सामान्य रूपं कोणती? त्यांची सामान्य रूपं आहेत रामा, शिपाया आणि बोला. आता यांची ही सामान्य रूपं जरी आपण एकत्रित करून बोलली तरीही आपल्याला व्यवस्थित अर्थबोध होतो का? तो होत नाही, कारण यांचा आणखी सुद्धा आपल्याला परस्पर संबंध समजून येत नाही. यासाठी योग्य असे प्रत्यय जोडावे लागतात. काय करावे लागतात? प्रत्यय जोडावे लागतात. मग तेच प्रत्यय येथे जोडण्यात आलेले आहेत, ने, ला आणि ले. ठीक आहे. राम या शब्दाला रामा या सामान्य रूपाला ने हा प्रत्यय जोडण्यात आलेला आहे. शिपाया या सामान्य रूपाला ला हा प्रत्यय जोडण्यात आलेला आहे आणि बोला या सामान्य रूपाला ले हा प्रत्यय जोडण्यात आलेला आहे. ठीक आहे. तर वाक्यामध्ये जसा ज्या शब्दाचा उपयोग करण्यात आलेला आहे त्यानुसार त्यांची सामान्य रूपे होतात, हे महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर वाक्यामध्ये त्यांच्या सामान्य रूपाचा जसा संबंध येत आहे त्यानुसार त्याला प्रत्यय जोडला जातो. ठीक आहे. तर अशा पद्धतीने एक अर्थपूर्ण वाक्यरचना होत असते. तर ने, ला, ले हे काय आहेत? प्रत्यय आहेत आणि हेच काय आहेत? विभक्ती प्रत्यय होत. तर वाक्यामध्ये जे नाम किंवा सर्वनाम आहेत त्यांचा वाक्यातील शब्दांशी 8 प्रकारे संबंध येत असतो. किती प्रकारे? 8 प्रकारे संबंध येत असतो. म्हणून या विभक्ती प्रत्ययांना 8 प्रकारांमध्ये विभाजित करण्यात आलेला आहे. तर ते आपण एक एक करून अभ्यासूया. ठीक आहे. अपेक्षा आहे की तुम्हाला हे सर्व समजलं असेल. तर यामध्ये हे जे राम, शिपाई आणि बोल जे आहेत ते मूळ शब्द आहेत. काय आहेत? मूळ शब्द आहेत. आणि हे जे रामा, शिपाया, बोल जे आहेत ते मूळ शब्दाच्या मध्ये बदल करण्यात आलेली सामान्य रूपे आहेत. काय आहेत? सामान्य रूपे. आणि हे जे आहेत ते काय आहेत? विभक्ती प्रत्यय किंवा प्रत्यय आहेत. मित्रांनो, आपण पाहिलं की विभक्ती म्हणजे काय आणि विभक्ती प्रत्यय कशाला म्हणतात. आता आपल्याला विभक्तीचे प्रकार अभ्यासायचे आहेत. ठीक आहे. विभक्तीचे जे प्रकार आहेत ते प्रत्ययावरून पाडण्यात आलेले आहेत आणि त्यांची संख्या ही 8 आहे. विभक्ती प्रत्ययांच्या प्रकारांची संख्या ही 8 आहे. त्यातील जो पहिला प्रकार आहे तो म्हणजे प्रथमा विभक्ती आणि याचा जो कारकार्थ आहे तो आहे कर्ता. कोण आहे? कर्ता हा याचा कारकार्थ आहे. आता व्याकरणामध्ये कारकार्थ म्हणजे काय, कारकार्थ ही संकल्पना काय आहे हे आपल्याला अगोदर समजून घ्यावं लागेल. ठीक आहे. तर पहा की ज्या वेळेस वाक्यातील नाम किंवा सर्वनाम यांचा थेट संबंध क्रियापदाशी येतो. ठीक आहे. नाम किंवा सर्वनाम जे आहे त्याचा संबंध जर थेट क्रियापदाशी येत असेल तर यांना व्याकरणामध्ये कारकार्थ असे म्हणतात. ठीक आहे. आणि जर नाम किंवा सर्वनाम यांचा संबंध वाक्यातील इतर शब्दांशी येत असेल, इतर शब्दांशी म्हणजे क्रियापदाला सोडून इतर शब्दांशी येत असेल तर त्यांना उपपदार्थ असे म्हणतात. काय म्हणतात? उपपदार्थ असे म्हणतात. तर येथे गोष्ट क्लिअर होते ही संकल्पना की ज्यावेळेस वाक्यातील नाम किंवा सर्वनाम यांचा संबंध क्रियापदाशी असतो, थेट डायरेक्ट संबंध क्रियापदाशी असतो, त्यावेळेस त्यांची भूमिका ही कारकार्थ म्हणून असते. आणि ज्यावेळेस त्यांचा इतर शब्दांशी संबंध असतो त्यावेळेस त्यांची भूमिका ही उपपदार्थ म्हणून असते.
ठीक आहे, तर आपण विभक्तीचे प्रकार अभ्यासत असताना कारकार्थ हा शब्द वापरतो, म्हणजेच येथे नाम किंवा सर्वनामाचा संबंध हा डायरेक्टली क्रियापदाशी असावा लागतो. तर आता आपण आपल्या मुख्य मुद्द्याकडे वळूया, म्हणजे की प्रथमा विभक्ती म्हणजे काय हे समजून घेऊया. तर पहा, प्रथमा विभक्तीचा कारकार्थ कोणता आहे? कर्ता आहे. आणि या कर्त्याला या प्रथमा विभक्तीमध्ये कोणताही प्रत्यय नसतो, म्हणजे नाम हे प्रत्यय विरहित असतं. कसं असतं? प्रत्यय विरहित असे नाम असते किंवा कर्ता असतो. आणि म्हणून या प्रथमा विभक्तीमध्ये एकवचनी किंवा अनेकवचनी असा कोणताही प्रत्यय नाही. हे समजून घेण्यासाठी आपण येथे एक उदाहरण घेऊया. पहा, उषा गाणे गाते या वाक्यामध्ये गाणारा कोण असं विचारलं तर उषा हे उत्तर मिळतं. म्हणजे उषा हा येथे काय आहे? कर्ता आहे. आणि हा कर्ता कोणत्या विभक्तीत आहे? प्रथमा विभक्तीत आहे, कारण याचा संबंध डायरेक्टली कोणाशी आहे? क्रियापदाशी आहे. आणखी एखादं उदाहरण घेऊया. पहा की मोहन झाडावर सरसर चढला या वाक्यामध्ये चढणारा कोण? तर मोहन. म्हणून मोहन हा येथे कर्ता आहे. आणि हा कर्ता कोणत्या विभक्तीत आहे? प्रथमा विभक्तीत आहे, कारण चढणारा कोण असं आपण विचारल्यानंतर आपल्याला उत्तर मिळतं मोहन, आणि मोहन हा डायरेक्टली क्रियेशी संबंधित आहे, म्हणजे कर्त्याचा संबंध हा सरळ थेट क्रियेशी आहे. ठीक आहे, क्रियापदाशी आहे. म्हणून येथे हा जो कर्ता आहे तो प्रथमा विभक्तीत आहे, हे मात्र क्लिअरली तुम्ही आठवणीत ठेवा. यानंतरचा जो दुसरा प्रकार आहे तो म्हणजे द्वितीया विभक्ती. द्वितीया विभक्तीचा जो कारकार्थ आहे तो आहे कर्म. ठीक आहे, आणि हे जे कर्म असते ते प्रत्यक्ष कर्म असते. कसे असते? प्रत्यक्ष कर्म असते. आता प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कर्म ही संकल्पना आपण पुढे अभ्यासणारच आहोत चतुर्थी विभक्ती समजून घेत असताना. तेव्हा फक्त इथे एवढंच आठवणीत ठेवा की द्वितीया विभक्तीमध्ये जे कर्म आहे कारकार्थ ते प्रत्यक्ष कर्म असते, आणि याचे एकवचनी आणि अनेकवचनी जे प्रत्यय आहेत ते आहेत स ला ते एकवचनी आणि स ला ना ते हे अनेकवचनी प्रत्यय आहेत. द्वितीया विभक्तीचे एकवचनी प्रत्यय स ला ते आणि अनेकवचनी प्रत्यय स ला ना ते.
ठीक आहे. आता ही द्वितीय विभक्ती जी आहे ती आपण उदाहरणाने समजून घेऊया. तर पहा, येथे उदाहरण आहे, बाई मुलांना शिकवतात. तर येथे हा जो मुलांना शब्द आहे तो कर्म आहे. काय आहे? कर्म आहे. आणि या कर्माला ना हा अनेकवचनी प्रत्यय लागलेला आहे, कारण मुलांना हा जो शब्द आहे तो अनेकवचनी आहे आणि त्याला जो प्रत्यय लागलेला आहे तो प्रत्यय देखील कसा असेल? अनेकवचनी असेल. आणि येथे मुलांना हा जो शब्द आहे तो कर्म असून हा जो कर्म आहे तो प्रत्यक्ष कर्म आहे आणि म्हणून या वाक्यातील जे कर्म आहे ते द्वितीया विभक्तीत आहे. आणखी एक उदाहरण पाहूया. पहा की पोलिसाने चोरास पकडले. पकडण्याची क्रिया कोणावर घडत आहे? चोरावर घडत आहे. म्हणजे चोर हा येथे कर्म आहे आणि हा जो चोर आहे तो प्रत्यक्ष कर्म आहे. यामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कर्म दिलेला आहे का? नाही. चोर हा प्रत्यक्ष कर्म आहे आणि या कर्माला स हा प्रत्यय लागलेला असून हा जो स प्रत्यय आहे तो एकवचनी आहे, कारण चोरास हा शब्दच एकवचनी आहे. म्हणून या वाक्यामध्ये देखील द्वितीया विभक्ती आहे किंवा हा जो शब्द आहे तो द्वितीया विभक्तीत आहे. विभक्तीचा जो तिसरा प्रकार आहे तो आहे तृतीया विभक्ती. याचा कारकार्थ आहे करण. करण म्हणजे साधन. क्रिया ज्या साधनाने घडते त्या साधनाला व्याकरणात करण असे म्हणतात. या तृतीया विभक्तीचे एकवचनी आणि अनेकवचनी जे प्रत्यय आहेत ते असे आहेत. एकवचनी प्रत्यय ने एशी आणि अनेकवचनी प्रत्यय नी, शी, ई आणि ही. हा जो तृतीया विभक्ती जो प्रकार आहे विभक्तीचा तो समजण्यासाठी आपण उदाहरणांचा आधार घेऊया. तर या संबंधीचं उदाहरण पहा. मोहन बसने घरी गेला. येथे घरी जाण्यासाठी ज्या साधनाचा वापर करण्यात आलेला आहे ते म्हणजे बस आणि याला ने हा प्रत्यय लागलेला आहे. म्हणजेच येथे बसने हा जो शब्द आहे तो तृतीया विभक्तीत आहे आणि त्याचा जो प्रत्यय आहे तो एकवचनी आहे. आणखी एक उदाहरण पाहूया. पहा, मुख्यमंत्री विमानाने दिल्लीला गेले. या वाक्यामध्ये जाण्यासाठी जे साधन वापरण्यात आलेलं आहे ते म्हणजे की विमान आणि याला ने हा प्रत्यय लागलेला आहे. म्हणजेच विमानाने हा जो शब्द आहे तो तृतीया विभक्तीत असून त्याचा जो प्रत्यय आहे तो एकवचनी आहे.
तर अशा पद्धतीने आपल्याला समजते की तृतीया विभक्तीचा जो कारकार्थ आहे करण, त्याचा अर्थ काय होतो? साधन असा होतो. आणि साधन हे कशाचे आहे? क्रियेचे आहे. क्रिया ज्या साधनाने घडते त्या साधनाला करण असे म्हणतात. आणि वाक्यामध्ये क्रिया जर एखाद्या साधनाने घडत असेल तर ते साधन जे आहे ते तृतीया विभक्तीत आहे असं आपण मानावं. विभक्तीचा चौथा प्रकार चतुर्थी विभक्ती, याचा कारकार्थ आहे संप्रदान. संप्रदान, ठीक आहे. आणि याचे जे एकवचनी आणि अनेकवचनी प्रत्यय आहेत ते द्वितीया विभक्तीप्रमाणेच आहेत. स, ला, ते आणि स, ला, ना, ते. आता द्वितीयाचे आणि चतुर्थीचे जे प्रत्यय आहेत ते एकसारखे आहेत, तर मग चतुर्थी विभक्ती आणि द्वितीय विभक्ती ओळखायची कशी, हा इथे मुद्दा आपल्यासमोर उपस्थित राहतो. <clears throat> तर पहा की द्वितीया विभक्तीचा कारकार्थ कोण आहे? कर्म आहे. कोण आहे? कर्म आहे. आणि हा जो कर्म आहे किंवा हे जे कर्म आहे ते प्रत्यक्ष कर्म असतं. कसं असतं? प्रत्यक्ष कर्म हे द्वितीया विभक्तीत असतं. आणि चतुर्थी विभक्तीमध्ये याच्या विरुद्ध जे अप्रत्यक्ष कर्म असतं, अप्रत्यक्ष कर्म हे चतुर्थी विभक्तीमध्ये महत्वाचं असतं. ठीक आहे. आता हे समजून घेण्या अगोदर किंवा यांच्यातील जो फरक आहे तो समजून घेण्या अगोदर आपण संप्रदान ही संकल्पना इथे क्लिअर करून घेऊया. संप्रदान चा संबंध व्याकरणामध्ये दान देणे किंवा करणे याच्याशी आहे. म्हणजेच पहा की वाक्यातील क्रियेतून दान देणे किंवा करणे असा अर्थबोध होतो तेथे संप्रदान हा कारकार्थ असतो. ठीक आहे, संप्रदान. आणि दान देण्याची क्रिया, आठवणी ठेवा, दान देण्याची क्रिया ज्याच्यावर घडते त्याला संप्रदान असे म्हणतात. आठवणी ठेवा, मी पुन्हा हे रिपीट करत आहे की दान देण्याची क्रिया ज्याच्यावर घडते त्याला संप्रदान असे म्हणतात. ठीक आहे, तर आता हे आपण उदाहरणाने समजून घेऊया. तर बघा की आईने महाराजांना दक्षिणा दिली. ठीक आहे, आईने महाराजांना दक्षिणा दिली या वाक्यामध्ये दान देण्याची क्रिया आपल्याला स्पष्ट होते, सहज समजते. येथे महाराजांना हा जो शब्द आहे तो कर्म आहे आणि दक्षिणा हा देखील कर्म आहे. ठीक आहे, आणि येथे दक्षिणा हा जो कर्म आहे तो प्रत्यक्ष कर्म आहे आणि महाराजांना हा जो शब्द आहे तो अप्रत्यक्ष कर्म आहे.
व्याकरणामध्ये जो शब्द किंवा जे कर्म वस्तुवाचक आहे, दक्षिणा हा शब्द कसा आहे? वस्तुवाचक आहे. जे कर्म वस्तुवाचक आहे त्याला प्रत्यक्ष कर्म मानलं जातं आणि जे कर्म व्यक्तिवाचक आहे, व्यक्तिवाचक, त्याला अप्रत्यक्ष कर्म मानलं जातं. आणि म्हणून दान देण्याची क्रिया कोणावर घडत आहे? महाराजांवर घडत आहे. आणि म्हणून येथे महाराजांना हा जो शब्द आहे तो संप्रदान आहे. काय आहे? संप्रदान आहे. म्हणजेच हा शब्द चतुर्थी विभक्तीत आहे. कोणत्या विभक्तीत आहे? चतुर्थी विभक्तीत आहे. आणि आपण पाहिलं की द्वितीया विभक्तीमध्ये प्रत्यक्ष कर्माला महत्व आहे. प्रत्यक्ष कर्माला द्वितीया विभक्तीमध्ये महत्व आहे. आणि म्हणून वाक्यामध्ये प्रत्यक्ष कर्माला जर स ला ते किंवा स ला नाते यापैकी प्रत्यय लागत असेल तर त्या वाक्यामधील जे कर्म आहे ते द्वितीया विभक्तीमध्ये असतं. आणि ज्या वाक्यामध्ये दोन कर्मे असतात, आपण असं म्हणू शकतो की ज्या वाक्यामध्ये दोन कर्मे असतात आणि त्यातील जे अप्रत्यक्ष कर्म आहे त्याला जर स ला ते किंवा स ला नाते यापैकी प्रत्यय लागलेला असेल तर ते कर्म हे चतुर्थी विभक्तीमध्ये असतं. तर या वाक्यामध्ये महाराजांना हे जे अप्रत्यक्ष कर्म आहे ते चतुर्थी विभक्तीमध्ये आहे. पप्पा राजूला गोष्ट सांगतात. या वाक्यामध्ये गोष्ट, राजूला ही दोन कर्मे आहेत. यामध्ये गोष्ट हा शब्द वस्तुवाचक आहे आणि राजूला हा शब्द व्यक्तिवाचक आहे. अर्थात तुम्हाला समजलं असेल की गोष्ट हा जो शब्द आहे तो काय आहे? प्रत्यक्ष कर्म आहे, प्रत्यक्ष कर्म. आणि राजूला हा जो शब्द आहे तो काय आहे? अप्रत्यक्ष कर्म आहे. आणि गोष्ट सांगण्याची क्रिया कोणावर घडत आहे? राजूवर घडत आहे. म्हणून राजूला हा जो शब्द आहे तो येथे चतुर्थी विभक्तीमध्ये आहे. अपेक्षा आहे की तुम्हाला चतुर्थी विभक्ती आणि द्वितीया विभक्ती यातील फरक समजला असावा. ठीक आहे, चतुर्थी वर्जस द्वितीया हा जो फरक आहे तो तुम्हाला इथे क्लिअर झाला असावा. विभक्तीचा जो पाचवा प्रकार आहे तो म्हणजे पंचमी विभक्ती आणि याचा जो कारकार्थ आहे तो आहे अपादान. अपादान हा पंचमी विभक्तीचा कारकार्थ असून पंचमीचे जे एकवचनी प्रत्यय आहे ते आहेत ऊन हुन आणि अनेकवचनी प्रत्यय कोणते आहेत? ऊन हुन हेच आहेत.
म्हणजेच पंचमी विभक्तीतील एकवचनी आणि अनेकवचनी प्रत्यय सारखेच आहेत. आता जो अपादान कारकार्थ आहे याचा अर्थ काय, तर याचा अर्थ होतो वियोग. व्याकरणामध्ये त्याचा अर्थ वियोग असा होतो. वियोग म्हणजे दूर जाणे, दूर जाणे म्हणजेच वाक्यातून जर वियोगाचा अर्थबोध होत असेल किंवा वाक्यामध्ये एका जी क्रिया घडत आहे ती क्रिया दूर जाणे या अर्थाने जर घडत असेल तर तेथे पंचमी विभक्ती असते. हे समजण्यासाठी आपण उदाहरण घेऊया. बघा, मी घरून थेट ऑफिसात गेलो या वाक्यामध्ये घरापासून दूर जाण्याची क्रिया घडत आहे. काय घडत आहे? घरापासून दूर जाण्याची क्रिया घडत आहे. म्हणजे ह्या वाक्यामध्ये वियोग आहे. काय आहे? या वाक्यात वियोग आहे. आणि घर या शब्दाला ऊन हा प्रत्यय लागलेला आहे आणि म्हणून हा जो शब्द आहे तो पंचमी विभक्तीचा आहे. म्हणजेच या वाक्यामध्ये पंचमी विभक्ती आहे. या संबंधीचं आणखी एक उदाहरण पहा की मला चित्रपट अर्धवट सोडून घरी यावे लागले. सोडून या शब्दाला ऊन हा प्रत्यय लागलेला आहे आणि येथे वियोग किंवा दूर जाणे या संबंधीचा अर्थबोध होतो. म्हणून हा जो शब्द आहे किंवा या वाक्यामध्ये पंचमी विभक्ती आहे. पुढचा प्रकार आहे षष्ठी विभक्ती. याचा जो कारकार्थ आहे तो आहे संबंध आणि याचे जे एकवचनी आणि अनेकवचनी जे प्रत्यय आहेत ते आहेत चा, ची, चे एकवचनी प्रत्यय आणि अनेकवचनी प्रत्यय चे, च्या, ची. आता षष्ठी विभक्तीमध्ये जो संबंध आहे तो नेमका काय अर्थ व्यक्त करतो, तर येथे मालकी, स्वामित्व आणि अधिकार व्यक्त करतो. ठीक आहे, संबंध या शब्दाचा अर्थ येथे मालकी, स्वामित्व, अधिकार असा आहे. म्हणजे वाक्यामधून जर मालकी किंवा स्वामित्व किंवा अधिकार असा जर अर्थबोध होत असेल तर तेथे षष्ठी विभक्ती असते. तसं षष्ठी विभक्ती वाक्यामध्ये आहे की नाही हे ओळखणं खूप सोपं आहे. या संबंधीचं उदाहरण पहा की त्याची सायकल चोरीला गेली. या वाक्यामध्ये सायकल हा जो शब्द आहे तो कोणाच्या मालकीचा आहे किंवा सायकल कोणाच्या मालकीची आहे, तर त्याची आहे. म्हणजे येथे मालकी किंवा स्वामित्व याचा बोध होतो. म्हणून त्याची हा जो शब्द आहे तो षष्ठी विभक्तीत आहे आणि त्याचा जो प्रत्यय आहे तो ची हा प्रत्यय आहे.
म्हणजेच षष्ठी विभक्तीचा प्रत्यय इथे आलेला आहे ची, आणि म्हणून त्याची हा जो शब्द आहे तो षष्ठी विभक्तीत असून हे जे वाक्य आहे ते षष्ठी विभक्तीत आहे असं आपल्याला म्हणता येतं. तसंच या संबंधीचं आणखी एक उदाहरण पाहूया. पहा, माझ्यामुळे राजूचा सदरा घाण झाला. सदरा कोणाच्या मालकीचा आहे? राजूच्या मालकीचा आहे आणि राजूला येथे चा हा प्रत्यय लागलेला आहे. कोणता प्रत्यय लागलेला आहे? चा हा प्रत्यय लागलेला आहे आणि या वाक्यातून स्वामित्व किंवा मालकी हा बोध होतो आणि म्हणून येथे षष्ठी विभक्ती आहे. आणि राजूचा हा जो शब्द आहे तो एकवचनी आहे, म्हणजे या वाक्यामध्ये एकवचनी प्रत्यय आहे. विभक्तीचा सातवा प्रकार आहे सप्तमी विभक्ती. याचा कारकार्थ आहे अधिकरण. काय आहे? अधिकरण हा सप्तमीचा कारकार्थ आहे. याचे एकवचनी आणि अनेकवचनी प्रत्यय सेम आहेत, ते म्हणजे की त, ई, आ. अनेकवचनी त, ई, आ. ठीक आहे. तेथे अधिकरणचा अर्थ आपण काय घ्यावा? तर पहा, सप्तमी विभक्तीची व्याख्या करताना कशी केली जाते की वाक्यातील क्रिया केव्हा व कोठे घडली, वाक्यातील क्रिया केव्हा व कोठे घडली हे ज्या शब्दांनी दाखवले जाते, हे ज्या शब्दांनी दाखवले जाते त्यास काय म्हणतात? अधिकरण असे म्हणतात. म्हणजेच येथे अधिकरणचा संबंध स्थळ आणि काळ यांच्याशी आहे. ठीक आहे. अधिकरणचा संबंध कशाशी आहे? स्थळ आणि काळाशी आहे. हे समजण्यासाठी आपण उदाहरणाचा आधार घेऊ. पहा, उदाहरण आहे आपल्याजवळ, मी सकाळी लवकर उठतो. या वाक्यामध्ये सकाळी हा शब्द काळाशी संबंधित आहे. ठीक आहे. सकाळी हा जो शब्द आहे तो काळाशी संबंधित आहे आणि याला ई हा प्रत्यय लागलेला आहे आणि म्हणून हा जो शब्द आहे तो सप्तमी विभक्तीत आहे, म्हणजेच या वाक्यामध्ये सप्तमी विभक्ती आहे. आणखी एखादं उदाहरण पाहूया. तर बघा, मी दररोज सकाळी गार्डनमध्ये फिरायला जातो. या वाक्यामध्ये सकाळी आणि गार्डनमध्ये हे दोन शब्द काळ आणि स्थळ दर्शवितात. सकाळी हा शब्द काळ दर्शवितो तर गार्डनमध्ये हा शब्द स्थळ दर्शवितो. आता सकाळी हा शब्द सप्तमी विभक्तीत आहे हे सांगण्याची गरज नाही, परंतु गार्डनमध्ये हा शब्द सप्तमी विभक्तीत आहे का? तर हो, हा शब्द सप्तमी विभक्तीत आहे. बघा, आपण घरात हा जो शब्द आहे तो घरामध्ये असा सुद्धा उच्चारतो. <clears throat> म्हणजेच <clears throat> येथे त आणि मध्ये हे काय आहेत? इक्वल आहेत. कसे आहेत? इक्वल आहेत. <clears throat> Same त्याच पद्धतीने मध्ये चा संबंध त या प्रत्ययाशी आहे, म्हणून गार्डन हा शब्द स्थळ दर्शवितो आणि म्हणून हा देखील शब्द काय आहे? सप्तमी विभक्तीमध्ये आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला सप्तमी विभक्ती समजून येते. सप्तमीचा जो कारकार्थ आहे तो कोणता आहे? अधिकरण आहे. काय आहे? अधिकरण आहे. आणि याचा संबंध कशाशी आहे? स्थळ आणि काळ या दोन शब्दांशी आहे. विभक्तीचा शेवटचा आणि आठवा प्रकार तो म्हणजे संबोधन. ठीक आहे. संबोधनचा कारकार्थ हाक मारणे असा गृहीत धरला जातो. ठीक आहे, हाक असा गृहीत धरला जातो. यामध्ये एकवचनी प्रत्यय नाहीत आणि अनेकवचनी प्रत्यय जो आहे तो नो मानला जातो. ठीक आहे, नो हा संबोधनचा अनेकवचनी प्रत्यय होय. हे समजण्यासाठी येथे उदाहरण पहा की मुलांनो इकडे या, या वाक्यामध्ये काय केलेलं आहे? हाक मारण्यात आलेली आहे मुलांना, आणि म्हणून या वाक्यामध्ये मुलांनो हा जो शब्द आहे किंवा या वाक्यामध्ये संबोधन ही विभक्ती आहे किंवा हे जे वाक्य आहे हे संबोधन विभक्तीमध्ये आहे असं आपण मानतो किंवा मानलं जातं. तर संबोधन विषयी जास्त काही सांगण्याची गरज नाहीये. तर अशा प्रकारे आपण विभक्ती म्हणजे काय हे समजून घेतलं, विभक्ती प्रत्यय कशाला म्हणतात हे पण समजून घेतलं आणि विभक्तीचे प्रकार कोणते आणि किती आणि त्यामध्ये आहे काय हे पण आपण इथे समजून घेतलेलं आहे.